रणवाद्याच्या निनादामध्ये, हलगी वाद्याच्या निनादामध्ये ऐतिहासिक कुस्ती मैदानचा उद्घाटन सोहळा संपन्न होतो आहे. ज्या मैदानची चर्चा गेली 15 दिवस झाला अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटकामध्ये चाललेली आहे, ते महासिद्ध देवाच्या यात्रेनिमित्तानं भलं मोठं कुस्त्याचं मैदान आणि त्याचा उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. मानाच्या गदा आखाड्यात आलेल्या टाळ्या वाजवून कौतुक करा, सर्वांनी टाळ्या करा. ही गदा महाभारतातली गदा सर्वांच्या स्मरणात आहे, ती भीमाची गदा. ज्या भीमाच्या गदेनं फार मोठा इतिहास केला, बकासुराचा वध झाला, ती भीमाची गदा आखाड्यामध्ये आलेली आहे. शाबास शाबास. रणवाद्याचा निनाद चंदूरच्या मैदानामध्ये घुमायला लागलेला. पैलवानाचं आराध्य दैवत वीर हनुमान प्रतिमेचं पूजन संपन्न होत आहे. शाबास शाबास.
तुका म्हणे रुद्रा अंजनीच्या कुमारा. ही वीर हनुमानाची कुस्ती साता समुद्राच्या पलीकडे घेऊन जाणारे भारतातले स्टार पैलवान आज या चंदूरच्या ऐतिहासिक मैदानामध्ये लढतील. आखाड्यामध्ये लहान पैलवान दाखल झालेले आहेत.
बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की. महासिद्ध.
नावानं, महासिद्धाच्या नावानं.
मान्यवर पाहुणे जागेवरती जाऊन बसतील. हा उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. मानाच्या गदा आज कुणाच्या खांद्यावरती या विराजमान होतील. हे दिल्ली, हरियाणा, पंजाब, इराणचे पैलवान फेटे बांधून आखाड्यामध्ये येऊन गेले. या मैदानचं खास आकर्षण आहे. आणि सुंदर अशा बहारदार समालोचनाला सुरुवात होत असताना गुरुवर्य शंकरांना पुजारी यांच्याकडे माईकचा ताबा सुपूर्द करतो. म्युझिक बंद करा, बाकीचं सर्व बंद करा आता.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्या गजाननाला वंदन करून कुस्ती मैदानाला प्रारंभ होतोय. मनोजवम मारुततुल्य वेगम जितेंद्रियम बुद्धिमत्ता वरिष्ठम. मनाच्या वेगानं धावणारा मारुत म्हणजे वारा, वाऱ्याच्या वेगानं जाणारा तो हनुमान. जितेंद्रियम सर्व इंद्रियावर विजय मिळवणारा, पंच ज्ञानेंद्रिय पंच कर्मेंद्रिय 11वं मन सगळ्यावर विजय मिळवणारा, बुद्धिमंतामध्ये वरिष्ठ, शक्तिमंतामध्ये होताच पण बुद्धिमंतामध्ये वरिष्ठ असणारा हनुमान, त्याला वंदन करून या कुस्ती मैदानाला प्रारंभ होतोय. तानाजी बंडगर पैलवान हात वरती करा. तो पंच म्हणून आहे, तो महाराष्ट्र चॅम्पियन आहे इचलकरंजीचा पैलवान, तो कुस्तीला प्रारंभ करतोय.
25 किलो वजन गट अर्जुन कोळेकर तळंदगे हात वर कर बा. हिरव्या लांगेचा अर्जुन कोळेकर तळंदग्याचा, त्याच्या विरुद्ध लढतोय श्री गणेश साळुंके येळगोड. 25 किलोचा तृतीय आणि चतुर्थ क्रमांकासाठीचा सामना. ही लढत 10 मिनिटासाठी. पैलवान तुम्हाला माडेकर पिवळ्या लांगेचा पैलवान,
हा यश माडेकर.
चंदूरचा पैलवान 30 किलो मध्ये लढतोय.
मैदान आयोजित केलेल्या या मैदानामध्ये उपस्थित सर्वच पैलवानांचे ग्रामपंचायत चंदूरच्या वतीने सहर्ष.